रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. बालपण गेलं रमण्यात, तरुणपण गेलं फिरण्यात. बालपण गेलं रमण्यात, तरुणपण गेलं फिरण्यात. आता तरी सावध व्हायाचं, मुखाने हरिनाम बोलायचं. आता तरी सावध व्हायाचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. संसार आपल्या मुलांचा आनंदाने बघायचा. संसार आपल्या मुलांचा आनंदाने बघायचा. चटकन बाजूला व्हायाचं, मुखाने हरिनाम बोलायचं. चटकन बाजूला व्हायाचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. एका जनार्दनी समर्थ होई, शरण सद्गुरुला जाई. एका जनार्दनी समर्थ होई, शरण सद्गुरुला जाई. चौऱ्याशीचा फेरा चुकवायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. झालं गेलं सार विसरायचं, मुखाने हरिनाम बोलायचं. धन्यवाद.